यहोवा देवाने पृथ्वीवर उत्पन्न केलेले सर्व यहोवा देवाच्या समोर काहीच नाही असे यहोवा देव स्वतः मानतो. दानीएल अध्याय चार ओवी अठ्ठावीस ते सदतीस. नबुखद्रेस्सर राजाला स्वप्न पडले. त्या स्वप्नाचा राजाने अर्थ विचारण्याकरता जादूगार, ज्योतिषी, खासदी आणि मांत्रिक यांना बोलावले, परंतु त्यापैकी कोणीही राजाच्या स्वप्नाचा अर्थ सांगू शकले नाही. परंतु दानियेलाने त्याचा अर्थ सांगितला. त्याप्रमाणे जे घडले ते असे. नबुखद्रेस्सर राजा जंगलात जाऊन बारा महिने राहिल्यानंतर बाबेलाच्या राजमंदिरावर चालत होता. राजा बोलला व म्हणाला, जे मी आपल्या राजनिवासाकरता व आपल्या महिमेच्या वैभवासाठी आपल्या बळाच्या सामर्थ्याने बांधले आहे ते मोठे बाबेल हेच आहे की नाही? हे वचन राजाच्या मुखात असताच एक वाणी आकाशातून येऊन बोलली, हे नबुखद्रेस्सर राजा, तुला हे सांगण्यात आले आहे की तुझ्यापासून राज्य निघून गेले आहे आणि तू मनुष्यापासून घालविला जाशील आणि तुझी वस्ती तुझी वस्ती रानातल्या पशुबरोबर होईल. तुला बैलाप्रमाणे गवत खायला लावण्यात येईल आणि मनुष्याच्या राज्यात परात्पर प्रभुत्व करतो आणि ज्या कोणाला ते द्यायला तो इच्छितो त्याला तो तो देतो असे तू जाणशील. तोपर्यंत सात समय तुझ्यावरून निघून जातील. त्याच घटकेस ही गोष्ट नबुखद्रेस्सर राजाच्या प्रत्ययास आली. मग तो मनुष्यापासून घालविला गेला. त्याचे केस गरुडाच्या पिसासारखे आणि त्याची नखे पक्षाच्या नखासारखी वाढली. तोपर्यंत त्याने बैलाप्रमाणे गवत खाल्ले आणि त्याचे शरीर आकाशातील पावसाने व दहीवाराने भिजत गेले. राजा नम्र होऊन यहोवा देवाचे प्रभुत्व व न्याय व सत्य कबूल करतो. ते दिवस समाप्त झाल्यावर नबुखद्रेस्सर राजाने आपले डोळे वर आकाशाकडे लावले व त्याची बुद्धी त्याला यहोवा देवाने परत दिली. तेव्हा त्याने परात्पर यहोवा देव याला धन्यवाद दिला. जो सदा सर्वदा जिवंत आहे त्याची स्तुती त्याने केली आणि त्याचा सन्मान केला. यहोवा देवाचे प्रभुत्व सनातन प्रभुत्व आहे आणि त्याचे राज्य पिढ्यानपिढ्या राहणारे आहे आणि पृथ्वीवर सर्व राहणारे यहोवा देवाने काहीच नाही असे निष्क्रिय मानले आहे.
आणि आकाशांतल्या सैन्यात व पृथ्वीवर सर्व राहणाऱ्यामध्ये तो आपल्या इच्छेप्रमाणे करतो आणि त्याचा हात कोणाच्याने आकळवत नाही, अथवा तू काय करतोस असे कोणाच्यानेही त्याला विचारता येत नाही. असे नबुखद्रेस्सर राजाने यहोवा देवाबाबत म्हटल्यानंतर त्याच वेळेला नबुखद्रेस्सर राजाला त्याची बुद्धी यहोवा देवाने परत दिली. त्याच्या वैभवासाठी त्याचे ऐश्वर व तेज त्याला परत दिले. त्या घटकेपासून त्याचे मंत्री व प्रधान त्याला शोधू लागले आणि त्याला यहोवा देवाचे राज्यासन स्थाप केले, राजावर स्थापित केले आणि त्याला उत्कृष्ट महत्त्व प्राप्त केले. आता आपल्या सर्व मानवजातीने एकच यहोवा जात देवाला न भजल्याबद्दल व स्वतःसाठी खूप संत बनवून त्याच्या मूर्त्या बनवून तसेच येशू ख्रिस्त देव आहे व पवित्र आत्मा देव आहे हे जाणले व शिकवले त्याबद्दल यहोवा देवाकडे क्षमा मागूया. जसे नबुखद्रेस्सर राजाने आपले पाप यहोवा देवाजवळ कबूल केले, त्यामुळे त्याला पुन्हा यहोवा देवाने राजा बनवले, असे आपण करूया. म्हणजे ख्रिस्त सभेला पूर्वी असलेले वैभव तो प्राप्त करून देईल. आता नबुखद्रेस्सर राजा आकाशांचा राजा यहोवा देव याला स्तवितो, थोर म्हणतो व गौरवितो. त्याने केलेले सर्व कार्य सत्य व त्याचे काय मार्ग न्याय आहेत आणि जे गर्वाने वागतात त्यांना नीच करायला तो समर्थ आहे. अशीच प्रार्थना आपण सर्वजण करूया की ज्यामुळे आपल्यावर आलेले संकटे यहोवा देव दूर करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.